आमचे मित्र राजेंद्र मस्के साहेब, व्यासपीठावरची यादी आणि खालची जर यादी केली तर भाषणाचा पूर्ण वेळ ते ह्याच्यातच जाईल नाव सांगण्यात. त्यामुळे व्यासपीठावर असणारे, खाली बसणारे तेवढेच तोला मोलाचे माझ्या तरी दृष्टीनं. त्यामुळं कुणाचंही नाव न घेता सगळ्याची मी दिलगिरी व्यक्त करतो. बराच कार्यक्रम उशिरा सुरू झाला, आपण पण सगळे चेहरे तुमचे आळस आल्यासारखे जाणवते, पण कृपया आळस झटका. आम्ही लोकसभा ही भात्यातली होती, विधानसभा ही जात्यातली होती. त्यावेळेस तुम्ही सुपात होतात, आता सुपातून तुम्हाला जात्यात आणायचंय, त्याच्यामुळं आळस झटकेलं पाहिजे. ज्याला ज्याला जात्यात जायचंय किंवा जात्यात जाण्याच्या काबिल आहे अशाच उमेदवाराला नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद, मार्केट कमिटी अशा सक्षम उमेदवारालाच त्या ठिकाणी संधी दिली जाईल. तो प्रामाणिक किती आहे, पक्षाशी किती आहे, आमच्याशी किती आहे, हे सगळ्या गोष्टीचा विचार केला जाईल. हे पद हे ज्या गोष्टीत ना फार इतिहास जमा झाले. गेले 33 वर्ष मी राजकारणात काम करतोय. ज्याला आपण ग्रामीण भागात म्हणतो मिसूर वाढला नाही मिसूर, तेव्हा मी नगरसेवक झालेलो 91ला. दोनदा जिल्हा परिषद, चारदा भाऊची विधानसभा, पाचवी आमची विधानसभा. त्याच्यामुळं हे पडणं येणं हे ज्या गोष्टीत ना हे काय नाही. बरेच जण निकाल लागल्या कार्यकर्ते घरी आलते, म्हणले कसं काय, म्हणलं अजिबात काय नाही, मी पडलोच नाही, कुठं लागलंच नाही. हार जीत होतच असते ना. मी उलट ज्यांचा विजय झाला त्यांचं त्या ठिकाणी त्यांना शुभेच्छा दिल्या. ह्याला बी काळीज लागते. अहो दोन पायाचे मी एक आहे, दोन पैलवान आहे, एक पडणार एक जिंकणार का, दोन्ही जिंकत असतील. आता जरी कुस्ती हारलो तर पुढच्या वेळेस सगळ्याच्या साक्षीने सांगतो, मी करारी आणि जिद्दी माणूस आहे. मी एक दिवस या माजलगावचा विधानसभेचा आमदार झाल्याशिवाय स्वस्थ बसणारा प्राणी आणि माणूस नाही, आणि तुम्हाला बसून देणार नाही. ज्यांनी ज्यांनी काम केलंय त्या सगळ्याची दखल या मतदारसंघाचा प्रमुख आणि उमेदवार या नात्याने माझ्याकडे आहे. जे कॅपेबल आहेत सगळेच कॅपेबल होऊ शकत नाहीत, हे पण राजकारणात बघितलं पाहिजे. तुम्ही म्हणताल मी फार निष्ठावान आहे, एक लक्षात ठेवा, निष्ठावान आणि अतिनिष्ठावान आणि ज्याला ज्याला एखादा कटाळा असतो बघ गावातला, ते कुंकडी फिरत राहते, असे काही जण आहेत.
म्हशीचं जर वगार सोडलं तर त्या सोडणाऱ्याच्या टांगड्यात ते घुसत आहे, असे पण काही प्राणी आहेत, यांची बी योग्य दखल होणार आहे, काळजी करू नका. मी तर स्पष्ट बोलणारा वक्ता आहे, त्या स्पष्ट बोलण्यामुळे माझा पराभव जरी जरी झाला असेल तरी मी चिंता करणारा माणूस नाही. त्यामुळे मी सांगतो तुम्हाला, ज्या पक्षात तुम्ही आहात तिथं इमानदारीनेच राहा बाबा. साथ में जलो दिल में क्या जलो, काय म्हणतात त्याला, मुंह में राम बगल में छुरी, ऐसा मत करो. राहायचं ते इमानदारीच राहा. नसला जमत तर तुमच्यामुळे काय पक्ष थांबणार नाही, माझ्यामुळे थांबणार नाही. उद्या मस्के साहेब ते पदाधिकारी आहेत, यांच्यामुळे पक्ष कधीही थांबत नसतो. एवढी पक्षात फूट होऊन बी पवार साहेब हापकलेत का? त्यांच्या चेहऱ्यावर तुम्हाला काही वाटतं का? त्यांची जी चालण्याची स्टाईल आहे, जे बोलण्याची स्टाईल आहे, काम करण्याची स्टाईल आहे, ती बी आज बी तेवढ्याच ताकदीची स्टाईल आहे. हे राजकारण आहे, हे काय पडझड आहे. हे काही दिवस सासूचे काही दिवस सुनाचे हे चालत राहतात. राजकारणासारखे दिवस कधीच नसतात. आजचा दिवस उद्या नसतो, हे लक्षात घ्या. त्यामुळं उद्या नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद, सोसायटी असेल, ग्रामपंचायत असेल, तुम्हाला माहिती आहे, माजलगाव वडवणी मार्केट कमिटीमध्ये मी एकटाच मैदानात उतरलो होतो, आठवत असेल तर बघा. सगळ्यात न येणाऱ्या जागा आमच्या कोट्यात दिलत्या. त्यावेळेस मी ताकदीनं त्या जागा आणल्या. तुम्ही किती ताकदीनं पक्षासंग राहता, किती ताकदीनं खाली ग्रामीण भागात असेल किंवा वार्डात असेल, तुमचं त्या ठिकाणी काय काम आहे. जरी आम्ही माजलगावला असतील आणि ते जरी जिल्ह्याला असतील तर आम्ही वेगळी यंत्रणा उभा करून खरंच कपडे वर न जाता किंवा बोल बच्चन न करता त्याची प्रत्येक वार्डात घराघरात जाऊन चौकशी करणार की हे उमेदवार असे असेल, त्याच्यापैकी कोणता निवडून येऊ शकतो. जरी नाही निवडून येऊ शकला तर फाईट तरी कसा देऊ शकतोय, कारण फाईट देणं बी हे महत्वाचं आहे. मी तर असं म्हणतो, एक तर लोकांनी लय मतांना पाडायला पाहिजे होतं मला, म्हणजे काय वाटलं तरी नसतं ना. 20-25 हजारांना गेला माणूस म्हणतो जाऊ दे, आपल्या लोकांनी पाडलंय. लोक बी राव अशा चित्र आहेत की बघायचंच काम नाही. पाडून पाडून पाडला 2800 मतांना. बरं काय त्यात तुम्हाला बी काय कळाना, आपलं बी काय झालंय, मला बी काय कळाना, आपलं काय झालंय. प्रत्येक म्हणतो असा घोटाळा झाला, म्हणतो त्याच्यात घोटाळा झाला. अरे बाबा, घोटाळा झाला नाही आणि घोटाळा होत बी नसतो. काही थोडं गडबडी अशा झाल्या. एक तर आम्ही दोघं बी भारतीय जनता पार्टीत काम केलेले, ते जिल्हा अध्यक्ष असायचे आणि आम्ही विधानसभा प्रमुख माजलगाव मतदारसंघ.
पण ज्या ज्या पक्षातून मी बाहेर निघलोय आतापर्यंत आमच्या फॅमिलीचं आमच्या वडिलापासून रेकॉर्ड आहे. आम्ही कधी धोका देऊन आलो नाही, सांगूनच आलो. भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाला सुद्धा असल, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, त्या काळचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब असतील, त्यांना मी सांगून आलो की गेल्या वेळेस आमची संधी भरलेल्या ताटावरून आम्हाला उठावं लागलं आणि ह्या वेळेस जर समजा आम्हाला पत्रवळी सुद्धा बघायला मिळत नसल तर आम्ही काय करायचं? ते म्हणले बाबा तिकडे जाऊन तुम्हाला उमेदवारी मिळते का? म्हणलं रस्त्याला गेल्याशिवाय त्या रस्त्याचे खड्डे कसे कळतील? आम्हाला जर उमेदवारी मिळत असेल तर आम्ही हे करू ना, असं त्यांना सांगून आलोय. आणि ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस वडील जिल्हाध्यक्ष असताना ज्यावेळेस सोडली त्यावेळेस वाजून सांगून सोडली. ज्यावेळेस इंटरव्ह्यू झाले त्यावेळेस जे जे इंटरव्ह्यू होते ते त्यावेळेस पवार साहेबांना मला विचारलं, म्हणलं साहेब ज्यावेळेस आम्ही पक्ष सोडला, आम्ही सोडला का आम्हाला भाग पडलं सोडायचं सांगा म्हणून, ते जे आहे ते खरं. नाही नाही म्हणले आमच्याकडूनच जरा गडबड झाली. म्हणजे असं होऊ नये. जरी आपण ज्या ठिकाणी आहे तिथून जरी उठून गेलं तर लोकांनी असं म्हणून नाही काय माणूस आहे. जायचं तर सांगून जायचं, करायचं तर वाजून करायचं. त्याच्यामुळं कार्यकर्त्यांना मेहरबानी एक तुम्हाला सल्ला देतो, संघ राहा, इमानदारीनं सर, नाही तर आम्ही पुढे गेलो इसका क्या सही, त्याचं काय खरंय, ते पुढं नियोजनच नाही. आणि ते नियोजन एक लय शब्द भारी झालो हा, लयच अवघड आहे शब्द, काय का नाही काय. त्यामुळं अशा भानगडी आपल्याकडं होणार नाही. त्याचं कारण सांगतो, आपला पक्ष सत्तेत नाही, कार्यकर्त्यांना सुद्धा समजून घेतलं पाहिजे. आणि जे काय कार्यकर्ते आपल्याकडे आहेत ते सर्वसामान्य गोरगरीब 18 पगड जातीचे कार्यकर्ते, ना त्यांचे नंबर 2चे धंदे नाहीत, ना त्यांना कुठल्या गुत्तेचे कामं नाहीत, ना आम्ही आमदार नाहीत, ना ते नाहीत. फक्त आपल्याकडे येऊन जाऊन एकच खासदार आहे. मला सांगा, खासदार एकच जिल्ह्यातून सगळे जर त्याचे कपडे जर ओढायला लागले, कपडे राहणार नाहीत ना. आपल्या कुटुंबात दोन भाऊ असले तर दोन्ही भावाला एकमेकाला समाधान मानू शकत नाही किंवा समाधान करू शकत नाही, हे आपण दैनंदिन जीवन जगत असताना बघतो. त्यामुळं कार्यकर्त्यांना समजून घेतलं पाहिजे. उद्या एखादा नगरपालिकेला उमेदवार आहे आणि निवडून येऊ शकतो तर त्याला ताकदच दिली पाहिजे. आमचं नियोजनच नाही, कुठं हेच नाही, हे जे नखरेत ना, मी ह्याला नखरे म्हणतो, हे जरा बंद झाले पाहिजे.
तुम्ही म्हणताल आता याचं इलेक्शन संपलंय का? असं नाही, लक्षात ठेवा. माझं 10 रुपये होते म्हणून मी 9 रुपये खर्चले. बारीक कार्यकर्ता त्याचं 5 रुपये, त्यानं कुठून 9 रुपये खर्चायचे, याची जाण मला चांगली आहे. म्हणून मी तुमच्यासाठी सांगतो, आमचे इलेक्शन झाले बाबा, आता आमचं 5 वर्षालाच काय वास्तुशांती पुढच्या होईल ते होईल मला माहीत नाही, पण आता नगदी तुमचं इलेक्शन आहे म्हणून तुमच्या भल्यासाठी सांगतो. तुमच्यापैकीच उद्याच्याला उमेदवार आहेत, सगळे मला चेहरे माहिती आहेत, सगळ्याचे काय व्यवसाय आहेत किंवा सगळ्याची म्हणजे कुणाच्या परिस्थितीची मी अशी अवहेलना करीत नाही, पण शेवट सगळं नाटक जमतं, पण परिस्थितीचं नाटक सांगता येत नाही. त्याच्यामुळे उद्याच्याला पंचायत समितीला, नगरपालिकेला, जिल्हा परिषदला एखादा आपला गरीब उमेदवार असेल, समजून घ्या, आपणच उमेदवार आहे म्हणा ना, का 10-5 रुपये आपण खर्च काही फरक पडणार नाही का? उद्या मला सांगा, खरंच दुर्दैवानं म्हणा कशानं म्हणत मी तर पडलो, जर निवडून आला असतं तर मला खरं सांगा तुम्ही, मला तुम्ही सोडलं असतं? सोडलं असतं का? आमच्या गावाला हे पाहिजे, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, हे झालंच असतं, ते करावंच लागतं. कार्यकर्त्याला जोपर्यंत रसद राजकारणात रसद त्याला आपण म्हणतो, तोपर्यंत कार्यकर्ते आणि पक्ष आणि पक्ष संघटन मजबूत होत नाही. बोलणं फार सोपं आहे, हे समोर आल्यावर बोलणं फार सोपं आहे, पण खरं कार्यकर्त्याला उद्या जर उभा करायचं असेल, उद्या जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, जे काही निवडणुका असतील अध्यक्ष साहेब, तन मन प्लस पक्षानं धन सुद्धा कार्यकर्त्याला द्यावं लागल. विधानसभेसारखं जमणार नाही, कारण ही सगळे गरीबाची टीम आहे आपले, कारण आपल्या पक्षात सगळे गरीबच आहेत. मी साहेबाला सुद्धा बोलणार आहे, असं काही नाही मी तुमच्या पुढे बोललो म्हणून. काही सगळे गरीबच आहेत सगळे, कसं तरी आता एक काय म्हणतात त्याला असं उभा करावं लागतील, बस राय उभा, तुला काय करायचं मी आहे म्हणून. असे काही लहान सहान कार्यकर्ते, सगळ्यालाच पैसे जे लागतील असं नाही, काही काही सक्षम बी आहेत, काय असून बी नाही नाही म्हणणारे ते आम्ही सांगू ना, याला गरज नाही, उगा म्हणतंय जमलं तर जमलं. तर अशा कार्यकर्त्याला तिथं ताकद द्यावं लागेल तर पक्ष वाढल. उद्या सगळ्यात अवघड इलेक्शन ही नगरपालिका आहे. वडवणी नगरपालिका तिन्ही नगरपालिकेपेक्षा अवघड आहे. मी गेल्या वेळेस माजलगावला मी आघाडी केली, माझा मी आघाडीचा नगराध्यक्ष त्या ठिकाणी निवडून आणला. धारूरला मी 6 माणसं उभे केले, त्या ठिकाणी 3 नगरसेवक माझे आले आणि 3 नगरसेवक अपक्ष.
कोणी 4 मतानं, कोणी 10 मताच्या आतूनच गेले. मार्केट कमिटीला पॅनेल केला, सगळे 10 मताच्या आतून गेले. इथली परिस्थिती नगरपालिकेची किंवा किंबहुना जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची, इतर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या गटापेक्षा नगरपालिकेच्या बी वार्डापेक्षा इथं पक्षाच्या नेतृत्वानं तुम्ही असताल, आम्ही असतो, बाप्पा असतील किंवा पक्षाचे वरचे नेते असतील, विशेष ह्या भागात जर लक्ष दिलं तरच कार्यकर्ते या ठिकाणी टिकतील आणि पाय धरतील, अन्यथा या ठिकाणी पक्ष वाढायला आपल्याला फार कष्ट घ्यावं लागली. वस्तुस्थिती आहे. शमशेरभाई खोटे काय नाही तर उगा उगा गप्पा आणायच्या, अध्यक्ष आलेत काही सांगायचं हे काही बरोबर नाही. तर आम्ही किती हुशार आहेत किंवा आमच्या गावात काय वजन आहे हे उद्याच्याला त्या मशीनमधून दिसणार आहे. उगा गप्पा मारायचं नाही, मी सरपंच गाव, अरे बाबा 6 महिन्यानंतर त्या गावात त्या सरपंचाचे वास्तुशांती झालेली असते, कुणी सुद्धा विचारित नाही त्याला. 6 महिन्यापर्यंत तो नीटनीटका राहतो. 6 महिन्याच्या नंतर सकाळी उठलं की इंजिनियरच्या दारात आणि संध्याकाळी गाव झोपल्या गावात. त्याच्यात एखादं जर काम आमच्यासारख्या त्याला आमदारासारख्यानं जर दिलं 10-20 लाखाचं, तर ते मेंबरला आमच्यासारख्याला रिकामे असतात ना, लय हाणायला तुला काय मिळालंय का, होतंय का नाही असं? 6 महिन्यांनी त्या सरपंचाचं काहीच राहत नाही. एक तर ते येड्यावानी करतंय, लाकेट घाल, अंगठ्या घाल, चष्मा घाल, इकडं फिर, इकडं फिर, ह्या पुढाऱ्याच्या दारात, त्या इंजिनियरच्या दारात अशी अवस्था आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात आपल्या कार्यकर्त्याची अशी अवस्था आमच्या डोळ्यासमोर तरी किमान बघायला मिळू नये, अशा पद्धतीनं तुम्हाला पद अधिकारी बनवलं जाईल आणि पदावर सुद्धा चांगल्या बसेल जाईल, हे एवढं मी प्रामाणिकपणे सांगतो. कारण राजकारणात एक मला चांगलं माहिती, जर कळस बांधायचा असेल तर बेसमेंट पक्क लागतं, कळसाची जर उंची जर गाठायची असेल तर त्याची बेसमेंटची खालची खोली सुद्धा मजबूत पाहिजे. म्हणजे त्याच्यात ओढाच्या मुळ्या खाली पक्क्या असलं तर वर किती जरी वजन आलं तरी अडचण येणार नाही. कारण 5 वर्षांना आम्हाला तुम्हाला संघ घेऊन, तुमच्या हाताला संघ घेऊन पुन्हा ह्या जंगमध्ये अजून उतरायचंय. त्याच्यामुळे हे फाउंडेशन तुम्हाला आम्हाला सगळ्यांना मिळून या ठिकाणी मजबूत करावं लागेल. चांगला दगड कसा आणायचा, खराब दगड असेल, तोंडाचा असेल किंवा ज्याला तोंडच नाही असे बी दगड बाजूला काढावं लागतील आणि चांगले दगड त्या ठिकाणी एकत्र करून, दगड म्हणजे तुम्ही म्हणताल आमच्यावाला, तुमच्यावर नाही बाबा, कळसाचं उदाहरण सांगायला लागलो. जर पायाला चांगल्या तोंडाचे दगड लावले तर दिसायला पाया बी चांगला दिसतो, मजबूती राहते. तशा पद्धतीचं पक्षाची रचना सुद्धा तुम्हाला आम्हाला एकत्र बसून त्या पद्धतीनं करावं लागणार आहे. मागणारे खूप असतात पदाधिकारी, पद सगळेच मागत असते, पण सगळ्याला सामावून घेऊन अध्यक्ष साहेब आपण जे जे मागणार आहेत त्यांची सगळ्याची आपण एक बैठक वेगळी घेऊ. एवढ्या बैठकीत न ग, कारण 4 जणांना असे लावून आणलेले असतात की यांच्या मागं 4-2 ए तू असं बोलायचं, तू असं बोलायचं, ते मला चांगलं माहिती आहे. आणि पुन्हा तिकडे गेल्यावर मी कसा बोललो होतो या अगोदर आहे का नाही आपलं वजन? तर असा काय प्रकार न ग, जे काय इच्छुक आहेत सगळ्यांना घेऊ. बाबा नो असं नाही असं नाही, तुला असं केलं तर ऍडजस्ट होतंय का? सगळ्यांच्या पदरात त्याच्या त्याच्या ह्यानं पक्षाचं पद निश्चित त्याला देण्याचा आपण सगळे मिळून बसून प्रयत्न करू. असं वाटू नये किंवा आम्हाला विचारलंच नाही, जुन्याला वाटावं मला आम्ही तुला जुने होतो, नव्याला वाटावं मला आम्ही आता त्याच्यापेक्षा पॉवरफुल आहेत. एक लक्षात ठेवा, राजकारणात पक्ष पॉवरफुल असतो, नेता कार्यकर्ता पॉवरफुल नसतो. जर समजा तिकीट नसतं मोहन जगतापला तर एवढे मतं पडले असते का? साधा प्रश्न. पक्ष माझ्या पाठीमागं होतं म्हणून तिथपर्यंत मी आलो, त्यामुळं अगोदर पक्ष मोठा आहे, नंतर कार्यकर्ता आहे. तुम्ही किती पैशानं मोठे आहेत, किती तुमच्या गरिबीनं गरीब आहेत ह्याला महत्व नाही. तुम्ही किती समाजाचं काम करतात, घुसून कसं करतात, खरंच समाजावर प्रेम दाखवतात का उगाचच आपलं काय ते मुरकुलाचे मुरकुल आणि बिस्किटाच्या पुढे घेऊन जायचं आपलं 10-5 रुपये जय हिंद जय महाराष्ट्र असे बी नका करायचं, तर वाजून म्हणजे चांगलं करायचं. असे कार्यकर्ते या ठिकाणी निर्माण होणं गरजेचं आहे. आणि मी तुळजाभवानी चरणी एवढीच प्रार्थना करतो सगळ्याच्या साक्षीनं, भविष्यात वडवणी तालुका हा पवार साहेबाचा बालेकिल्ला कसा होईल त्या दृष्टीने या ठिकाणी प्रयत्न झाले पाहिजेत. विशेष करून वंजारी समाजाच्या कार्यकर्त्यांना जाहीर माझं या ठिकाणी हात जोडून विनंती आहे. मग ते कोण कोणाचं आहे याशी मला काही निर्णय नाही की बाबांनो, तुम्ही ज्या पक्षात काम करतात त्या पक्षात त्या गावात तुमची ताकद येणाऱ्या इलेक्शनमध्ये आम्ही बघणार आहे. का विधानसभेला बघितली, जर समजा राजकारणात ह्या गोष्टी होत असत्या तर तुमच्यासाठी राजकीय आयुष्यासाठी तुमच्यासाठी सुद्धा ह्या गोष्टी धोक्याची घंटा आहे, धोक्याची घंटा आहे. गट म्हणजे गट, पक्ष म्हणजे पक्ष, कुणी यावा असं काहीतरी जातीचं सांगावा, ह्या गोष्टीवर अजिबात तुम्ही गेलं नाही पाहिजे. आणि मी त्या मताचा विनय, माझ्याकडे 18 पगड जातीची व्हरायटी, ही व्हरायटी जगतापाकडं नाही, मला नाव सांगा कोणती नाही. वडर समाजाचा दोनदा नगर अध्यक्ष केला, एकदा ओपन मधून केला, जिल्हा परिषद सदस्य कैकडे समाजाचा केला, नगरसेवक कैकडे समाजाचा केला. ह्या माजलगाव मतदारसंघात इतर समाजाच्या कार्यकर्त्यांना न्याय द्यायचं जर काम केलं असतं तर छाती ठोक सांगतो राजाभाऊ, फक्त आणि फक्त आमच्या घरानंच केलं, ते बी आमच्या वडिलांनाच केलं, ते बी शिवसेनेपासून बघत राहा. मुस्लिम समाजाचा सदस्य शिवसेनेत असताना पंचायत समितीला ओपन मध्ये निवडून आणायचे आम्ही जादू केली, ओपन मधून निवडून आणलो.
सुरेश अण्णा धस असतील त्यावेळेस आम्ही त्यावेळेस मुस्लिम समाजाचा त्यावेळेस जिल्हा परिषदचा अध्यक्ष बनल्या त्या प्रक्रियेत सुद्धा आम्ही होतो. विजय गोंडर वाणी समाजाचा आहे, जात बघितली नाही, क्वालिटी बघितली. तो सक्षम आहे, गट चालू शकतो, गावं सांभाळू शकतो, सर्व सरपंचाला बरोबर घेऊन जाऊ शकतो आणि सगळ्याला खरेनाचा वाटा विकासाचा देऊ शकतो. हे सगळं तपासून अशा ठिकाणी त्यांचे वदनी पण त्या ठिकाणी लावले. कधी जात नाही बघितलं. भीमा पोळ मागासवर्गीय समाजाचा आहे. आज मी तुम्हाला सांगतो, मागासवर्गीय समाजाच्या कार्यकर्त्यांना आत्मपरीक्षण केलं पाहिजे. या मतदारसंघात मागासवर्गीयाला इजिप्तचं चेअरमन एकाही आमदारानं केलं नाही, पुढे बी करणार नाही, लक्षात ठेवा. ते फक्त आणि फक्त आमच्या वडिलांनाच करू जण जे भीमा पोळ आपल्यात आज नाहीत त्यांना इजिप्तचं चेअरमन. त्यामुळे 18 पगड जातीला घेऊन चालणारं आपलं नेतृत्व आहे. या नेतृत्वाला ताकद द्यायची असेल तर आपलं मन आणि मत निर्मळ पाहिजे. खऱ्या अर्थानं ती ताकद दिल्याचा त्याचा त्या ठिकाणी निकाल लागल. त्यामुळं माझी सर्व कार्यकर्त्याला हात जोडून विनंती, एका ताटात बसलो घासं मोजायचे नाहीत. आमचं जर चुकत असेल बिलकुल आम्हाला सांगितलं पाहिजे, तुमचं चुकत असेल तर तुम्हाला आम्ही सांगितलं पाहिजे, लहान्या भावाप्रमाणे सांगितलं पाहिजे, मोठ्या भावाप्रमाणे सांगितलं, जे काय असेल वयाच्या हिशोबानं सांगितलं पाहिजे. हे शेवट कुटुंब आहे आणि कुटुंबात मतभेद होत असतात, प्रत्येकाच्या घरी आहेत. त्याशिवाय जोरात खळखळाट ताटं वाजतच नाहीत. त्याच्यामुळं हा पक्ष आहे, हा जगन्नाथाचा रथ आहे. या रथात बसणारे सारथी हे चांगल्या मनाचे लागते, तेव्हा हा रथ निश्चित पलीकडच्या तीरावर जातो, असं माझं स्वतःचं या ठिकाणी मत आहे. म्हणून मी सगळ्याला परत एकदा शुभेच्छा देतो. पद येतील, पद जातील, पदामुळं गटबाजी मेहरबानी करून काय करू नका. गटबाजीत कुणाचंच चांगलं झालं कुणाचंच होणार नाही. पक्षाचं तर फार लांबच झालं. घरात भावकीत बघा तुम्ही, गटबाजी असल्यावर काय होतं, हे त्याच्या अंगावर घालतं, ते त्याच्या अंगावर घालतं, हे ठोकम ठाकी ठोकम ठाकी, आणि पुढाऱ्याला काही काम नसतं. हॅलो, हे आमचे त्याला आत टाका, त्याला बाहेर काढा. अरे घर तुमचे जातात ना. आणि वकिलाच्या भरत्या करू करू पुन्हा बेजार. सॉरी बरं का वकील सर, भरत्या म्हणून म्हणजे आपलं हे कुटुंब आहे, त्या पद्धतीनं चाललं पाहिजे. अशा दृष्टीने आपण सगळे एका विचारांना चलू. माझ्याकडून काय अनुदानांना कुणाचं मन दुखलं असेल तर जाहीर आपली सर्वांची त्या ठिकाणी माफी मागतो. चुकून एखादा शब्द येडावाकडा जाऊन न देण्याचा आटोकाट प्रयत्न केलाय, कारण बऱ्याचदा त्या येडावाकड्या शब्दामुळं बरचसं काही येडवाकडं आमचं झालेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही जरा आवर्त घेतलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. या ठिकाणी महाविकास आघाडीचे नेते विष्णुदत्त मुजमुले, तिगावचे माजी सरपंच गाडगे साहेब यांची पण या ठिकाणी उपस्थिती आहे.